नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्या मंडळींचं मनापासून स्वागत. समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक, त्याचे विस्तृत अर्थ इथून पुढे आपण ऐकणार आहोत. तर आता मी सुरुवात करते ती समर्थ संप्रदायांची प्रस्थानस्थ प्रस्थानत्रयी या एका लेखाने मी आपली सुरुवात करते. तर मी वाचते, तुम्ही ऐका. आपण प्रवासासाठी निघतो त्यास प्रस्थान असे म्हणतात. प्रस्थान म्हणजे यात्रेचा प्रारंभ. ही यात्रा दोन प्रकारची असते, एक बाह्य यात्रा आणि दुसरी अंतर्यात्रा. अध्यात्मात अंतर्यात्रा महत्त्वाची असते. तिचे प्रस्थान आध्यात्मिक ग्रंथाच्या अध्ययनाने केले जाते. परंपरे परंपरेने उपनिषदे, भगवद्गीता आणि ब्रह्मसूत्रे या तीन ग्रंथांच्या अध्ययनाने ही अंतर्यात्रा सुरू होत असते. या तिन्ही ग्रंथांवर भाष्य लिहून श्रीमद शंकराचार्यांनी प्रस्थानत्रयी हा शब्द रूढ केला. म्हणजे तुम्हाला जर निवृत्तीपथ, मोक्षपथ वा अंतर्यात्रा सुरू करायची असेल तर प्रारंभी गीता, ब्रह्मसूत्रे, उपनिषदे वाचा, गुरूंच्या मुखातून त्यांचे रहस्य समजावून घ्या व त्यानुसार साधना करून जीवनाची घडी बसवा. हाच प्रस्थानत्रयीचा अभ्यास. पूर्वी याच तीन ग्रंथांना महत्त्व होते. पुढे मात्र पुढे त्या त्या प्रांतातील संतांनी संस्कृतीतील ही आध्यात्मिक विद्या सामान्य माणसाला मातृभाषेत मातृभाषेतून समजावून सांगण्यासाठी प्रांतीय वा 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 स्थानिक भाषेत ग्रंथ लिहिले. महाराष्ट्रात मुकुंद राजांचा विवेक सिंधू, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, एकनाथांचे भागवत, नामदेव व तुकाराम तुकाराम महाराजांच्या अभंगगाथा, समर्थ रामदासांचा दासबोध या ग्रंथांना प्रस्थानत्रयीचे मोल व दर्जा प्राप्त झाला. पुढे प्रत्येक संप्रदायाची प्रस्थानत्रयी प्राकृतात निर्माण झाली. वारकरी संप्रदायात ज्ञानेश्वरांचा हरिपाठ, ज्ञानेश्वरी व अमृतानुभव या ग्रंथांना तर समर्थ समर्थ संप्रदायात रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक, आत्माराम आणि दासबोध या ग्रंथांना प्रस्थानत्रयीचे महत्त्व प्राप्त झाले. प्रस्थानत्रयीमुळे ज्यांना संस्कृत समजत नाही अशांना वेदांत समजून घेता येतो. मोक्षासाठी वैराग्य व विवेक आवश्यक आहे, तो प्राप्त होण्यासाठी प्रस्थानत्रयीचा चांगला उपयोग होतो. समर्थ भक्ताने अनंत राघवाच्या पंथांवर प्रस्थान करताना मनाचे श्लोक, आत्माराम आणि दासबोध हे ग्रंथ नीट गुरुमुखे श्रवण करावेत, समजून घ्यावेत आणि मुक्तीचा मार्ग चोखळावा. मोक्ष मार्गाच्या प्रवासातील हे तीन सोबती दासबोध, मनाचे श्लोक आणि आत्माराम.
मनोबोध. मनोबोध हा समर्थांच्या प्रस्थानत्रयीतील अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. प्रत्येक श्लोकात चार शर चरण असलेले हे एकूण दोनशे पाच श्लोक समर्थांनी एका रात्रीत रचले. भुजंगप्रयात या बारा अक्षरी अक्षर गणवृत्तात लिहिलेले हे श्लोक फार प्रभावी आहेत. मानवी मनाला केलेला उपदेश व त्यातून दृग्गोचर होणारा नीतिविचार असे त्यांचे स्वरूप आहे. माणसाचे मन फार चंचल असून त्याला आवर घालणे हे मोठे कठीण काम आहे. माणसाला मोठेपणाची, प्रसिद्धीची हाव असते व स्वतः कष्ट न घेता पैसा, मोठेपणा, मान सन्मान मिळावेत अशी त्याची अपेक्षा असते. अशा त्यांच्या मनाला बोध करण्यासाठी अत्यंत सोप्या भाषेत समर्थांनी हे श्लोक लिहिले आहेत. माणसाने प्रपंच करावा पण परमार्थ सोडू नये. संसार करावा पण त्याची आसक्ती बाळगू नये. सदाचार सोडू नये. भक्तीची कास धरावी. निंद्य गोष्टी सोडून वंद्य गोष्टीच कराव्या. दुष्ट वासना नसावी. कुणाचे वाईट चिंतू नये. धर्म व नीती सोडू नये. पाप वासनेला मनात थारा देऊ नये. विकारी विषयांची कल्पनाही करू नये. धारिष्ट धरावे पण बोलण्यात सदा नम्रता असावी. दुसऱ्याचे लागट बोलणे सोसावे, त्याला प्रत्युत्तर देऊन कलह वाढवू नये. दुसऱ्याच्या कल्याणासाठी चंदनाप्रमाणे देह झिजवावा. मृत्यूची सतत आठवण ठेवून राघवाच्या भक्तीत काळ घालवावा. हा राघव म्हणजे दा दाशरथी राम नव्हे तर सर्व शक्तिमान उत्तम पुरुष होय. सदाचाराची शिकवण आणि राघवाची भक्ती हेच मनाच्या श्लोकांतील मुख्य विषय आहेत. श्री रामदास विरचित मनाचे श्लोक हे मराठी सारस्वतातील अक्षरलेणे आहेत. त्यांच्या साध्या सोप्या व सहज सुगम रचनेने गेली साडेतीनशे वर्ष मराठी मनाचे पोषण केले आहे. या श्लोकांचे वैचारिक अधिष्ठान चिरेबंदी असल्याने ते काळाच्या कसोटीवर आजही टिकून आहे व पुढील हजारो वर्ष ते असेच अक्षय, सदाबहार व टवटवीत असतील. मनाचे श्लोक म्हणजे मराठी भाषेतील जणू गीताच. यालाच विनोबाजींनी उप मनोपनिषद असे म्हटले आहे. जय श्रीराम. चार वाणी. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या चार वाणी आहेत. या चारही वाणींचा संबंध मानवी आवाजाच्या विविध स्तरांशी आहे. वैखरी म्हणजे प्रत्यक्ष ओठांनी उच्चारलेला आवाज. मध्यमा म्हणजे मंद गुणगुणण्याचा आवाज. पश्यंती म्हणजे विचारांची वा ध्यानाची अवस्था आणि परावाणी म्हणजे सूक्ष्म चेतनेच्या मूळ स्तरावर मूळ स्तरावरची असते.
वैखरी ही वाणी आपण बोलतो आणि सर्वांना ऐकू येते, म्हणजे उच्चारलेला आवाज होय. मध्यमा ही वाणी वैखरीपेक्षा सूक्ष्म असते. यामध्ये ओठांशिवाय मंद हलक्या आवाजात गुणगुणले जाते वा मनातले बोलले जाते, जसा जप किंवा नामस्मरण. पश्यंती ही नामस्मरणाच्या ध्यानातील अवस्था आहे, जिथे साधक इंद्रियाच्या क्षुद्र आनंदात अडकत नाही, त्याला म्हणायचं पश्यंती. परावाणी. परावाणी ही वाणी सर्वात सूक्ष्म असून नाभीशी केवळ स्फुरण असते. ती चेतनेच्या मूळ अवस्थेशी संबंधित असते. या अवस्थेतून साधक वीज चमकावी तसा पुन्हा पुन्हा परा पश्यंती अवस्थेत प्रवेश करतो. काही वेळा ती अवस्था तीव्र आंदोलित होते. त्यावेळी साधकाला अंतःकरणातील भगवंताचे काही क्षण का होईना दर्शन होते. श्री शारदा देवी या चारी वाणींची स्वामिनी आहे. तर मंडळी, आपण उद्यापासून पहिला श्लोक आणि दुसरा श्लोक ह्याचा विस्तृत अर्थ जाणून घेणार आहोत. तर आपला हा लेख अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. तुम घरातलं जर जर लहान मुलं असेल तर त्यांना यूट्यूबवर ह्याचे अर्थ ऐकायला द्या. त्यामुळे त्या मुलं मुलांचा छान विकास होईल, त्यांच्यावर चांगले संस्कार होतील. लहानपणापासूनच जर मुलांवर संस्कार झाले तर एक चांगला माणूस, उत्तम एक व्यक्तिमत्व मुलांचं तयार होईल. तर तुम्ही स्वतःसुद्धा ह्याचे विस्तृत अर्थ ऐका. आपल्याला मनाचे श्लोक माहीत आहेत, पण त्याचा विस्तृत अर्थ माहिती नाही आहे. तर तो आता आपण उद्यापासून जाणून घेऊया. तर त्यासाठी लवकरात लवकर चा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चॅनल अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होणार आहे. धन्यवाद.